नमस्कार, सावंत ग्रुप ऑफ कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. सावंत ग्रुप ऑफ कंपनी घडवत आहे मुंबईपासून फक्त एका तासाच्या अंतरावर नाशिक मुंबई महामार्गावर असलेल्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे क्लिअर टायटल टाउनशिप प्लॅन, आपल्या स्वप्नांचं घर, मॉडर्न आणि स्वस्त दरात, तेही आपल्या बजेटमध्ये. शहापूर मध्यस्थानी सुरू होत असलेलं dream project सावंत ग्रुप ऑफ कंपनी सावंत heights, Asangaon station पासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर. लगतच एक मिनिट अंतरावर बाजारपेठ, पाच मिनिट अंतरावर हॉस्पिटल, शाळा, college, bus stand, national highway, तसेच पाच किलोमीटर अंतरावर माहुलीगड, मानस मंदिर, तानसा अभयारण्य, भातसा डॅम व तीन किलोमीटर अंतरावर मुंबईपासून नागपूरला जोडणारा समृद्धी महामार्ग, चोंढे प्रकल्प व अनेक मनमोहक निसर्गरम्य स्थळे. सुंदर एलिव्हेशन डिझाईनसह इमारत, चांगली देखभाल आणि आकर्षक डिझाईन केलेली सोसायटी गेट, रहिवाशांसाठी इमारती कंपाऊंडमध्ये पार्किंगची जागा, जलद आणि उच्च दर्जाचे लिफ्ट, सीसीटीव्ही सोसायटी बिल्डिंगमध्ये कव्हरेज, रहिवाशांसाठी भव्य प्रवेशद्वार, लॉबी, सुरक्षेच्या उद्देशाने दर्जेदार डिझाईन आणि आकर्षक मुख्य दरवाजा, प्रत्येक खोल्यांमध्ये पूर्ण विट्रीफाईड टाईल्स, साठवण क्षमतेसह ओव्हरहेड आणि भूमिगत पाण्याची टाकी, जीआय सह गुप्त प्लंबिंग आणि पीव्हीसी फिटिंग ऍक्सेसरीज, आकर्षक डिझाईन बाल्कनी रेलिंग, सहा बाय आठ window sliding, granite platform, stainless steel sink आणि सिरेमिक वॉल टाईलचं मोठं स्वयंपाकघर. लोकेशन आणि व्हिजिटसाठी शिवसागर builders and developer, Shahapur, Sawant Heights, C T S number four seven nine A two, Sawant Vihar, Shahapur, Thane. बुकिंगसाठी संपर्क करा नऊ आठ दोन दोन शून्य सहा तीन सहा नऊ नऊ, नऊ दोन सात एक नऊ दोन तीन एक एक एक, आठ सहा शून्य शून्य पाच पाच सात सात पाच पाच. चला तर मग, लवकर व्हिजिट करा आणि आजच बुक करा आपल्या स्वप्नातलं हक्काचं घर.